Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
श्री गोरे सर, पोलीस उपायुक्त, परिमंडळ चार, उल्हासनगर व आदरणीय कोळी sir, A C P Ulhasnagar division यांच्या आदेशाप्रमाणे व सूचनानुसार विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांनी दंगा काबू योजनाची रंगीत तालीम घेतली, तसेच रूट मार्चचे आयोजन केलेले होते. हे आयोजन मुख्यतः येणारा पुढील सण बकरी ईद यामध्ये समाजामध्ये कोणतीही अप्रिय घटना घडू नये, समाजात शांतता अबाधित राहावी, समाजकंटकांवरती वचक राहावा व पोलिसांनी अ, हौसला बुलंद राहावा, कोणत्या ग- घटनेला कसं फेस करायचं आणि कमीत कमी इंजुरी कशी होईल या दृष्टीने आपण त्यांना प्रशिक्षण आणि काही स्टेप सांगत असतो. यामध्ये आपण श्रीराम चौक येथे दंगा काबू योजनेचं आयोजन केलं होतं आणि रूट मार्च शिवाय श्रीराम चौक पासून केने चौक आणि संतोष नगर परिसरात केलेला आहे. यामध्ये विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे पाच अधिकारी, तीस अंमलदार, पोलीस महिला अंमलदार, पुरुष अंमलदार मिळून, तसेच फायर ब्रिगेडचे पाच जवान आणि एक मशीन, पोलीसचे तीन व्हेकल याचा सहभाग होता. मी आपल्या मीडियातर्फे अ, आपल्या विठ्ठलवाडी आणि उल्हासनगरच्या नागरिकांना आवाहन करतो की कोणत्याही सोशल मीडियावरील पोस्टला अ, बळी न बळी पडून समाजातील शांतता भंग होणार नाही याची आपण सर्वजण मिळून दक्षता घेऊया. तुम्हाला कोणतेही अप्रिय मेसेज मिळत मिळत असेल तर तात्काळ आम्हाला शेअर करा, जेणेकरून आम्ही पुढील उचित कारवाई करू. धन्यवाद.